नमस्कार मंडळी, आता काल यात्रेत आलोय आम्ही येरमाळ्याच्या. तर मग यात्रेत काय काय घडलं, काय काय नाही ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल जरूरच. पण एन्जॉय असा भरपूर केलेला आहे जत्रेमध्ये, आहे का नाही? केलं का नाही? ते बघायला मिळेल तुम्हाला पुढं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं, आम्ही जत्रेत गेलो आणि आमचं टेम्पो वगैरे तो उभा केला. उभा केल्याच्या नंतर हातरून वगैरे टाकलं. नुसतं आम्ही असा बसलोच होतो. त्यावेळेस एक घटना घडली काय, तर एक छोटीशी पोरगी होती लहानशी. तो आणू का चपात्या? पूजाचा स्वयंपाक चालू आहे बघा. आणि म्हणलं काल राहिलेला ब्लॉग पूर्ण करूया आपण, कारण काल तिथं रेंज वगैरे काय नसल्यामुळे, नेटवर्क नसल्यामुळे काल टाकला नव्हता. तर आपल्या दर्शकांना आज दाखवूया म्हटलं की यात्रेमध्ये काय काय केलं, काय काय नाही ते एन्जॉय. येस दर्शन, पूजानी, मी. ए दर्शू, काय घडलं बघा, आम्ही टेम्पो लावला, बसलो आणि त्यावेळेस एक एकदम छोटीशी लहान अशी 2 वर्षाची पोरगी होती, तिला काही बोलायला येत नव्हतं आणि ती हरवली होती. दोघं जण माणसं घेऊन आले आमच्यापाशी, अशी अशी मुलगी तुमची आहे का म्हणली. पण असं होतं जत्राच्या ठिकाणी, कशी बी कुठल्याही परीची लोक येते काही सांगू शकत नाही. निरनिराळ्या परीने जी येते ती, कोण देवासाठी येतं, कोण कशासाठी येतं, बऱ्याचशा गोष्टी असतात त्या. तर मग ती पोरगी आल्याच्या नंतर म्हणजे आमचे सगळे टेम्पोचे सगळे लोक आमची सगळी उठली आणि बघायला लागली, त्या पोरीला विचारायला लागली, पण तिला काही बोलायला येत नव्हतं, बिहायला लागली, रडायला लागली. मग आम्ही साऊंड सिस्टीम नेलती जत्राला जाताना. मग उठून आम्ही काय केलं, जनरेटर बी नेलं, चालू केलं, साऊंड सिस्टीम चालू केली आणि 5 मिनटं पुकारत राहिलो आम्ही. आणि थांबून जरा एक 15-20 मिनटानं तिची आई रडत आली. कारण अशी सूचना देत होतो आम्ही की जर इथं जवळचं जर कोण नसेल तर निरोप द्या पुढं जाऊन, किंवा कोण शोधत असतील काय असेल, कोण अडचणीत असेल त्यांना कळवा अशी अशी मुलगी सापडली. आमच्या टेम्पोचं नाव त्यांना सांगितलं, वर बोर्ड लिहिला होता आम्ही. तर मग बॅनर बनवला होता असं यात्रेसाठी. मग तिथून निरोप पोचला आणि तिची आई आली पळत. एक अजून छोटंसं लेकरू होतं तिच्या काकाला, तर आली आणि तिला आम्ही असे नाही दिली डायरेक्ट, कारण तिला आधी ओळख विचारली की बाबा तुमचीच मुलगी आहे ती, आम्ही कसं ओळखायचं, फोटो वगैरे आहे का? ते म्हणजे मोबाईल वगैरे काय नाही. तर मग असं एक होतं की ते आईबापाला ओळखते तिथले लेकरं. म्हणलं हिने जर ओळखलं तर आपण हां.
हर्षू. हर्षू नाव होतं पोरीचं.
हर्षू तिने सांगितलं ना तिच्या आईनं.
पोरीला हर्षू हर्षू म्हणली की ती पोरगी उठली आणि गेली तिच्यापाशी.
हा, असं झालं का? हां, मग तेवढ्या गर्दीत मग तिच्या आईला मला ओळख द्यावा, तर म्हणली मोबाईल वगैरे माझ्याकडे काही सुद्धा नाही. तर मग ती तिला हर्षू हर्षू म्हणत गेली. मी पुकारतच होतो, बंदच नव्हतं माझं. आणि मग ती आई आली तिथं, त्याला मला आधी ओळख दाखवा, टेम्पोतनं खाली उडी मारले आलो. मग ती हर्ष हर्ष म्हणली की ती पोरीने लगेच हात केलं, तिच्या आईकडे गेली. ती सगळ्यात मोठी ओळख झाली. आणि मग तिला सोडलं.
रडायला लागली.
हां, रडायला लागले. मग ती धरून कवटाळून रडायला लागली तिची आई. तर मंडळी, माझं म्हणणं आहे, जत्रा चालू झाली तर जत्रेत जाताना आपल्या मुलांना सांभाळा, लक्ष द्या. आता यश दर्शनकडे आमचं सगळं लक्ष होतं.
आणि ते झालं की परत पोरगं आलं.
हां, त्याला सोडतो नाही तर आता म्हणलं जावं डोंगरावर, आता टायमिंग झालाय तरी 8-9 वाजल्या होत्या रात्रीच्या. जावं म्हणलं दर्शन करून यावं.
तर तेवढ्यात एक पोरगं आलं चिंगळूस.
पोरग मोठं होतं, त्याला नंबर पण पाठवता पप्पाचा त्याच्या,
त्या तरी चिंगळूसच होतं पोरगं, लय झालं तर दुसरी तिसरीला असेल.
पण नंबर पाठवता ना पहिले दुसरीतला असेल. हा नंबर.
हां हां, दुसरी तिसरीतला असेल.
हा
हां, आणि त्याला नंबर पाठवतात त्याच्या मम्मीचा. तर मग त्याने फोन लावला, पण फोन काय जात काय लागत नाही, असं झालं. तर मग त्याला म्हणलं कुठं तू राहतोय काय नाही, तर तिथं रडायच लागला. आणि आपला एकटा जीव सदाशिवाय त्याला म्हणलं कुठला आहे रे बोरा, <laughs> चेष्टा केली, ती लागला रडायलाच.
<laughs>
मग म्हणलं रड नको त्याला. आणि
ते पाळणा बघत बघत आलता, पण कसं जवळ असं मोठ्या मोठ्या वस्तू अशा जवळ दिसत, ती पाळणा जे बघत आला ते गमवलाच.
हा, म्हणजे पोरांचं कसं असतो ना, जी काय शोभिवंत गोष्ट दिसते त्याच्याकडे बघत जाते ती.
आणि दिवसा 5-6 वाजता आला आणि ती रात्रच झाली तिथनं येऊच तर.
हां, मग ती लय वेळ झाला गमला होता, आम्हाला सापडला ती 9 वाजता. आणि मग मी आपला एकटा जीवाले योगेश भाऊ आणि अजून एक जण असं मिळून आम्ही त्या पोराच्या आईवडिलांना शोधायला निघालो. तर ती म्हणायचं तिकडं चुन्याच्या रानाकडे होत्या आमच्या गाड्या. तर मग चुन्याचं रान माहिती आहे म्हणलं, चल तिकडं सगळ्या पुण्याच्याच गाड्या असतात, त्या पुण्याचा होता पोरगा तो,
माळवाडी वारची माळवाडी
हां चव्हाण अण्णा होता त्याचा. आणि ते मला म्हणलं तुम्हाला मी मोबाईलवर बघितले म्हणून तुमच्यापर्यंत आलो. म्हणलं बरं केलं, नाही तर माणसं ऐकते ती बघ नेऊन कोणाकडे बी जाऊ नको त्याला म्हणलं. तर मग अजून लागला रडायला, त्याला शांत केलं. तर म्हणलं तुम्हाला बघितलंय मी तुमच्या कार्यक्रमाचे व्हिडिओ हे अमकं तमकं यूट्यूबला बघितलंय. तरी म्हणलं बरं आला जवळ. मग त्याला ओळखूच आहे ना. मग नवीन रस्ता दिसला की म्हणलं अहो इकडं नव्हतं आलो. मग पाळणं दिसत होतं का? हो, तिथनं दिसत होतं पाळणं. <clears throat> मग त्याच्या खुणावर त्याला काय केलं, लांब आलता ती पाळण्या बघत बघत आलता. मग पटांगणात गेलो जरा, फोन लावला, फोन लागला. मग त्याचा पप्पा बोललं, तरी बी फोन लागाय 10 मिनटं उशीर झाला, रेंज येत नव्हती, काय नव्हतं. मला वाटतं ती बी रेंजमध्ये गेली त्याच्या आईवर. आणि मग फोन लागला, आमचं बोलणं झालं. <clears throat> आणि त्यांना सांगितलं कुठं जाऊ नका म्हणलं, मोठी तिथं खूण होती, मोठा असा पाळणा आहे, तिथंच आमची गाडी ती पाळण्या शेजारी. आणि तिथं या म्हणलं असं असं टेम्पोचं नाव आहे, त्या ठिकाणी आल्यावर तुम्हाला तुमचा मुलगा भेटून जाईल. तिथं आम्ही इथनं पाळण्यापर्यंत पोचू सर मग ती आली तिच्या आई वडिलांनी त्याला घेऊन गेला. असं आम्हाला काम लागलं होतं जत्रेमध्ये, दोघं जण चुकलेले आम्ही शोधून दिली.
पण बरं झालं, आपला फायदा झाला ना, नाहीतर आयुष्यभर त्यांना ही जत्रा ध्यानात राहिली असती लेकराचं म्हणून.
हा <laughs> मग ध्यानात राहिली असे नसते गवली म्हणजे, कारण असली ज्या जत्रा आहे म्हणताना 10 ते 15 किलोमीटर त्या पेटात आहे त्या जत्रा, जिकडं बघल तेवढे जत्राच आहे, बघल तिकडं जत्राच, कोणाची कोणाला नसते. एकदा चुकला की चुकला.
आणि सगळ्या बोळ्या बोळ्या आणि दुकाना दुकान असल्यामुळं ह्या बोळीतनं गेलं तर तिथंच निघताय, त्या बोळीतनं गेलं तर तिथंच निघताय.
लांब कशाला सांगायचं, आमचा भाऊ चुकलो होतं. <laughs> आमचा भाऊ गेलता बाहेर आणि जाताना गेला तिथनंच बरोबर, पण येताना लक्षात राहीना, कन्फ्युजन झालं. आणि एकदा माणसाच्या डोक्यात चुकलोय असं लक्षात आलं की ती मग गुरपाटून जातं, मग कळत नाही आपण कुठं आहे काय नाही. तर मग भावाला बरोबर मी सांगितलं, सर्कशीचा तंबू होता पांढरा, त्याला कापड होतं, त्या तंबूपाशी या मग भाऊन असा येडा हाणला डावा आणि मी उजवा येडा हाणून गेलो. भाऊ थांबलो होता तिथंच वाटला. भेट झाली, म्हणलं बरं झालं, नाही तर काय.
आणि कुणाचा मोबाईल लागत नव्हता, पण पप्पाचा मग फोन लागत होता तेवढा.
फोन हा भाऊचा लागायचा, बारका बटनाचा फोन आहे ती, भाऊचा लागायचा आणि यायचं बी फोन त्याच्यावर. मग झालं, अशा प्रकारे आमची जत्रा झाली. तर मग नक्कीच स्किप करू नका.
आणि ती म्हणत होत की पोरगी <laughs> तिच्या आई वडील सापडलं तर घरी आणली असते आपण.
हा, खरी गोष्ट आहे बघा ही. आम्हा दोघांना पोरगीच नाही राव. मुलीची आम्हाला लई अपेक्षा होती, पण काय मुलगी झाली नाही.
जाऊ दे, तिला तिच्या आईला भेटली ती बरं झालं.
आम्ही नवस वगैरे केली देवाला, पण काय झाले नाही. पण ती गेल्यावर पूजाला मी म्हटलं, अगं तिचे आईबाप नसते आले तर बरं झालं असतं, आपल्याला झाली असती पोरगी, पण त्यांना किती दुःख झालं असतं.
मग
असू द्या म्हणलं, ठीक आहे. तर मग व्हिडिओ स्किप करू नका, पुढं बघा जत्रात काय काय एन्जॉय केलाय काय नाही ते नक्कीच बघा.
ज्या त्याच्या आई बाप कशी त्याचं
आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा बहिणीनो भावानो, आहे का नाही पूजा?
होय.
चला मग बघा पुढं. येस. हो का, ही या ठिकाणी मी नव्हतो. संध्याकाळी मी गेलतो दर्शनाला, ह्यांना ठेवलं होतं. चालायचं लांब होतं, 4-5 किलोमीटर असल्यामुळे ह्यांना काही नेलंच नव्हतं मी. मग ह्या ठिकाणी पूजा यश दर्शन येऊन गेली. इथं बघा यश दर्शन बसले तिथे आग गाडीत, आगनगाडी. रात्रीच बघून आले ना ते स्विमिंग टँकन. मग पुन्हा ही बघून मला सकाळ उठून दुसऱ्या दिवशी नेलं तर मला उन्हाचंच नेलं फिरवायला. ही बघा कशी फिरते आगनगाडी. ही जोकर आहे. पुन्हा कसं आहे बघा, किती भारी वाटते लाईटिंग वगैरे नुसतं मस्तपैकी. बघा लय मोठी जत्रा होते एकदम एकदम मस्त, म्हणजे बोलायचं कामच नाही, काय सांगायचं तुम्हाला. ही पाळणा तर एवढा मोठा आहे ना पाळणा. हे कसं वाटलं तुम्हाला लाईटिंग मला सांगा. आता मग बघा पालखी वगैरे आंबराईत आली, चुना वगैरे वेचायचा झाला आणि मग सगळेजण आपल्या आपल्या परीनं बाजार वगैरे करायला गेली. त्यावेळेस येस आणि दर्शन म्हणले आम्ही रात्री बघून आलोया, स्विमिंग टँक आहे पप्पा, तर आम्हाला त्या स्विमिंग टँकामध्ये जायचं आहे. कारण रात्री मी नसल्यामुळे हे काही गेली नाही ती पूजा, ही नुसतं बघून आली. ती म्हणले पप्पा असल्यावर जाऊयात आपण. मग मी आल्यावरती मग आमचा पालखी वगैरे गेली. पालखी गेल्यानंतर मग ही स्विमिंग टँक बघा कसा तयार केला आहे स्विमिंग टँक. ही सगळं फायबरचं कडनं आहे, ही फुगा आहे तसला फुगा, आणि त्याच्यात पाणी भरलं. हे दर्शन बघा कशी मज्जा करते ती एकदम मस्तपैकी. कसं वाटतंय? हां, आता तीच झालं ना काही जम्पिंग जपांगचं तर स्वप्नच होतं त्यांचं. घरनं हल्ल्यापासून म्हणायचं पप्पा काय नाही पण जम्पिंग जपांगमध्ये आम्हाला उड्याच मारायच्या त्या. ह्या जम्पिंग जपांगसाठी पोरांनी मला जेवूसुद्धा दिलं नव्हतं, कारण हाताला धरून यायची, आम्हाला जम्पिंग जपांगमध्ये जायचं, उड्या मारायच्या त्या. अरे ऊन आहे म्हणलं, काय आहे उन्हाचं, जाऊन ये फिरून ये. ऐकली नाही ती, बाहेरच उभं राहायची. आम्ही सावली केली ते बा पालाची, त्या पालाच्या सावलीसुद्धा थांबत नव्हती लेकरं. आता झालं जम्पिंग शपांग खेळायचं चालू झालं बघा कशी उड्या आणते.
आणि जत्रेमध्ये सर्कससुद्धा होती, सर्कस. आणि ह्या सर्कसच्या तोंडावर हे काही जोकर, जोकर नाही म्हणू शकत आपण यांना, बोना हां. तर मग हो काही कसा डान्स करत होता गाण्यावरती. आणि झालं असं की ह्यांची सुद्धा एक बारकी पोरगी चुकली होती. आता ही प्रत्येक जत्रा जात असतील, पण त्यांच्या लेकरांना लई ध्यान ठेवावं लागत असतं, कारण ती प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या कामात मग्न असते आणि त्यांना त्यांच्या मुलाबाळाकडं लक्ष द्यायला काही वेळच नसतो या. आता काही शेजारी बसलेली आहे ना, हां, ही त्याची बायको आहे आणि ही गल्यापाशी बसली. तिथल्या तिथं कोण पैसे दिले ते घेते. आणि इथनं एंट्री आहे, तिकीट आहे, तिथनं मिळते. मग तिकीट घेते ते आतमध्ये जाते. 50 रुपये फक्त तिकीट होतं सर्कसला त्या. मग सर्कस काय आम्ही बघितली नाही, कारण आमची निघायची वेळ झाली त्या टायमाला, मग त्याच्यामुळे आम्ही काय गेलो नाही सर्कस बघायला.
हे यश, हे दर्शो, काय घ्यायचंय?
आता इथे 100 रुपये स्टॉलमध्ये सेल आहे. इथं काय रिमोटची कार काय नव्हती, यशला पाहिजे होती ती कार. मग आम्ही पुढे गेलो. यशला काय या गर्दीमध्ये कुठलंच काय यूज झालं नाही, खेळणं कुठलंच त्याने काय घेतलं नाही. आणि मग अजून फिरत फिरत राहिलो, बघितलं आम्ही.
दर्शू, ए दर्शू, दर्शन, काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय?
वावटळ आली बघा इकडं. आता ही पाळणा बघा किती मोठा आहे. ही पाळणा बघून नुसतं तुम्ही चकित व्हाल, इतका मोठा जर पाळणा आहे ना इथं येरमाळ्यामध्ये, लय भयान मोठा आहे. त्याच्यात बसलो ना असं इतकं चक्करतंय ना, इतकं गरगरतंय. वर जाताना काय वाटणार, वरनं खाली येताना असं वाटतंय की तुमचं सगळं हातपायच गळ्यात काय असं वाटतं.
अशी होती जत्रा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, छान छान अशा कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला सांगा. धन्यवाद, धन्यवाद.